economics चा अभ्यास करताना एक शब्द आपल्याला खूप अवघड वाटतो वाचताना, तो म्हणजे Utility. आता या युटिलिटीचा अर्थ आहे उपयुक्तता. मग आता हा शब्द तर ठीक आहे, पण अजून पुढे जाऊन अजून एक शब्द येतो, तो म्हणजे marginal utility, म्हणजेच सीमांत उपयुक्तता. आता हे शब्द काय आहेत, कसे आहेत, त्याच्यामुळे economics चा अभ्यास करायला कंटाळा येतो. पण काही काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला हे सगळे कॉन्सेप्ट एकदम इझिली क्लिअर होतील आणि तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजेल. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता उपयुक्तता समजण्यासाठी आपण दोन वस्तू घेऊया. एक म्हणजे भाकरी, भाकरी म्हणजे चपाती, ब्रेड, आणि एक म्हणजे हिरा. आता मला सांगा, आपल्याला जगण्यासाठी हिऱ्याची जास्त आवश्यकता आहे की भाकरीची जास्त आवश्यकता आहे? ऑब्व्हियसली आपल्याला जगायला भाकरी आवश्यक आहे. पण तरी पण समजा एक भाकरी आपण विकत घ्यायला गेलो रेस्टॉरंटमध्ये, तर ती भाकरी आपल्याला कितीला मिळेल? आपल्याला दहा रुपये वीस रुपयाला ती भाकरी मिळेल. पण आपण एक हिरा विकत घ्यायला गेलो तर त्याची किंमत लाखो रुपये असते. असं का बरं? तर याचं सोल्युशन आपल्याला Utility या कॉन्सेप्ट मधून मिळतं. कारण जगायला तर भाकरी महत्वाची आहे, मग भाकरीची किंमत खूप असायला पाहिजे आणि हिऱ्याची किंमत तर जगण्यासाठी आवश्यक नाही, तरीही हिऱ्याची किंमत खूप जास्त आहे. मग असं का? तर ते आपण समजून घेऊ. तर आपण एक गोष्ट अज्युम करूया, समजा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला खूप भूक लागली आहे. आता त्याला खूप भूक लागली आहे म्हणजे त्याला सगळ्यात जास्त उपयुक्त काय आहे? तर त्याला उपयुक्त आहे भाकरी. आता त्या भाकरीची उपयुक्तता समजा आहे शंभर टक्के, बरोबर? त्याने एक भाकरी विकत घेतली आणि ती भाकरी खाल्ली. आता भाकरी खाल्ल्यानंतर त्याचं थोडंसं पोट भरलंय. आता त्याला समजा दुसरी भाकरी खायची असेल, मला सांगा पहिल्या भाकरी एवढी दुसऱ्या भाकरीची उपयुक्तता असेल का, Utility असेल का? तर नाही, कारण पहिल्या भाकरीच्या वेळी त्याला खूप भूक लागली होती म्हणून त्या पहिल्या भाकरीची उपयुक्तता खूप जास्त होती. आता थोडंसं पोट भरलंय त्याचं आणि आता त्याने दुसरी भाकरी खाल्ली तर दुसऱ्या भाकरीची उपयुक्तता थोडीशी कमी असेल. आता दुसरी भाकरी खाऊन झाल्यावर त्याचं पोट गच्च भरलंय. आता मला सांगा, जर त्याला तिसरी भाकरी आपण ऑफर केली, तिसरी भाकरी आपण दिली, तर ती फुकट जरी दिली तरी तो ती भाकरी खाणार नाही, कारण त्याचं दुसऱ्या भाकरीनंतरच पोट गच्च भरलंय. मग आता बघा, पहिली भाकरी ते दुसरी भाकरी हा जो गॅप आहे आणि दुसरी भाकरी ते तिसरी भाकरी हा जो गॅप आहे याला युटिलिटीचा गॅप म्हणतात. आता लक्ष द्या, दोन भाकऱ्यांमधल्या उपयुक्ततेच्या फरकाला marginal utility म्हणतात. परत ऐका, दोन भाकऱ्यांमधल्या उपयुक्ततेच्या फरकाला marginal utility म्हणतात. आता बघा ना, पहिली भाकरी आणि दुसरी भाकरी यांच्यामध्ये युटिलिटीचा फरक हा जास्त होता, पण दुसरी भाकरी आणि तिसरी भाकरी यांच्यामधील युटिलिटीचा फरक खूप कमी होता, कारण तिसऱ्या भाकरीची ऍक्च्युली गरज नाहीये त्याला.
म्हणजे आता समजा त्याला आपण चौथी भाकरी ऑफर केली, समजा त्याने काही करून तिसरी भाकरी खाल्ली आणि चौथी भाकरी ऑफर केली, तो तर नाहीच म्हणणार नको मला ही भाकरी, बरोबर आहे की नाही? म्हणजे ही जी marginal utility आहे, म्हणजे हा जो फरक आहे युटिलिटीचा, तो शून्य होत जातो. म्हणजे चौथ्या भाकरीची marginal utility शून्य आहे. पण आता हिऱ्याचं उदाहरण घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीला आपण हिरा दिला, लाखो रुपये किमतीचा हिरा आहे. आता नंतर दुसरा हिरा दिला तर तो असं नाही म्हणणार नको मला हिरा नको, कारण हिरा प्रत्येकालाच हवाय, कारण त्याची व्हॅल्यू खूप जास्त आहे. तिसरा हिरा दिला, चौथा हिरा दिला, पाचवा हिरा दिला, त्या व्यक्तीची भूक किंवा आपल्या पूर्ण मानवजातीची भूक, ग्रीड संपणार नाही, बरोबर? मग आता हिऱ्याची marginal utility ही तर तेवढीच राहतीये, ही काही शून्य होत जात नाही. म्हणजे तिसरी आणि चौथ्या भाकरीची गरज नव्हती, पण इथे असं नाहीये, हिरे कितीही द्या चालतीलच. म्हणजे हिऱ्याची marginal utility कधीच शून्य होत नाही, म्हणून हिऱ्याची किंमत जास्त आहे आणि म्हणून भाकरीची किंमत कमी आहे. लक्षात येते? म्हणजे डिमांड आणि सप्लाय म्हणजे मागणी आणि पुरवठा यानुसार वस्तूची किंमत ठरतेच, पण त्याच्यासोबत marginal utility हा जो कॉन्सेप्ट आहे या कॉन्सेप्टमुळे देखील एखाद्या वस्तूची किंमत ठरत असते. आता हा जो मी कॉन्सेप्ट तुम्हाला सांगितला याला marginal utility थिअरी म्हणतात. आणि हा जो कॉन्सेप्ट आहे हा कॉन्सेप्ट खूप अर्थतज्ञांनी मांडला. या सर्व अर्थतज्ञांना निओ क्लासिकल इकॉनॉमिस्ट असे म्हणतात. तर I hope तुम्हाला हा टॉपिक खूप आवडला असेल. इनफॅक्ट मला हे पण सांगायचं आहे की आपले जे व्हिडिओ लेक्चर आहे त्याची उपयुक्तता ही खूपच वाढत जाते आणि त्याची marginal utility कधीच शून्य होणार नाही, म्हणून एवढी डिमांड आहे आणि म्हणूनच आपले व्हिडिओ खूप लाईक केले जातात तुमच्याकडून, त्याबद्दल तुमचे आम्ही खूप आभारी आहोत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रेमाने आम्ही भारावून जातोच. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.